आज विदर्भाचं सोनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी कापसाचं खरेदी आज सुरू केलेली आहे महालक्ष्मी जिनिंगच्या माध्यमातून. अनिकेत कोकाटे अंगे आणि मंगेश पाटील इंगोले यांच्या जिनिंगमध्ये मी आलो. या ठिकाणी पहिली शेतकऱ्याची कापसाची खरेदी या ठिकाणी व्यापारी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं खरेदी कमी भावामध्ये करतात. सीसीआयची खरेदी सुद्धा येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये सुरू होणार आहे. पण त्याच्या आधी काही शेतकऱ्यांनी मजबुरीमध्ये कापूस विकू नये, कुठेही आपल्या आपलं नुकसान नाही झालं पाहिजे. कुठल्या प्रकारचं शेतकऱ्याची एवढी राबराब मेहनत करतात, शेतामध्ये मेहनत करतात, निसर्ग साथ देत नाही. पण कापूस मार्केटमध्ये आल्यानंतर आता या जिनिंगमध्ये सात हजार पाचशे रुपये भाव दिल्यामुळं बाहेर सात हजार रुपये, साडेसहा हजार रुपये अशा भावामध्ये शेतकरी मजबुरीमध्ये विकत आहे. पण अनिकेत कोकाटे आणि मंगेश पाटील इंगोलेंनी चांगला भाव दिल्यामुळे मी या जिनिंगमध्ये आलो की सात हजार पाचशे रुपये भाव दिला. शेतकऱ्याच्या अडीअडचणीमध्ये थोडासा कापूस विकून त्यांचा निरा निधरोद्धार झाला पाहिजे, कुठे त्यांना मदत झाली पाहिजे, या उद्देशानं सात हजार पाचशे रुपये सगळ्यात चांगला भाव दिल्याबद्दल मी अनिकेत कोकाटेजी आणि मंगेश पाटील इंगोले यांचा धन्यवाद मानीन. आणि वेळ आली तर शेतकऱ्यांनी थोडं राखून ठेवा, कापूस विकू नका, चांगला भाव मिळाला पाहिजे. आमची मागणी आहे की दहा हजारापेक्षा जास्त भाव मिळाला पाहिजे. सीसीआयची खरेदी सुद्धा चालू होणार आहे, पण चांगला शेतकऱ्याला कसा फायदा होईल याच्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करीन. पण आता थोडासा कापूस विकून त्याला सुद्धा चांगला भाव मिळाला पाहिजे, सुरुवातीलाच त्यांची बोनी चांगली झाली पाहिजे, म्हणून सात हजार पाचशे भाव दिल्याबद्दल महालक्ष्मी जिनिंगचं मी धन्यवाद मानतो.